व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ बराच झालेला आहे आणि पुढची सभा एक वाजता आहे आणि आज एकंदर या सभेसह चार सभा आहेत आणि त्यामुळं मी जास्त वेळ आपला कुणाचा घेणार नाही. आजचा दिवस अनेक कारणाने महत्वाचा आहे. ऑगस्ट क्रांती मैदानातून याच दिवशी ब्रिटिशांच्या महासत्तेला चले जावच्या नाऱ्याने उत्तर देणारे महात्मा गांधी आणि त्यांचे सर्व सहकारी ऑगस्ट क्रांती मैदानात बसून त्यांनी अखेरचा लढा स्वातंत्र्याचा ब्रिटिशांच्या विरोधी सुरू केला आणि त्यानंतर जे यश त्या लढ्याला आलं ते काही वर्षाने ब्रिटिशच या देशाच्या सोडण्याची भाषा करायला लागली. दुसरं महत्वाचं या दिवसाचं महत्व हे आहे की आज जागतिक आदिवासी दिन आहे. या आदिवासी दिनाच्या मी आमच्या आदिवासी बंधूंना महाराष्ट्रातल्या आणि खास करून जुन्नरच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. शिवस्वराज्य यात्रा आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाच्या दर्शनाने आम्ही आणि आशीर्वादाने या ठिकाणी सुरू करतोय. महाराष्ट्राची यात्रा महाराष्ट्रभर भ्रमण करणार आहे. डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आपले आहेत, पण थोडे दिवसासाठी अमोल कोल्हे तुमच्या भेटीला येऊ शकणार नाहीत याची पहिली नोंद तुम्ही सगळ्यांनी घ्या. त्यांना महाराष्ट्रभर फिरून ही यात्रा पूर्ण करावी लागणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात लोकांचं जागरण करण्याची मोहीम या शिवस्वराज्य यात्रेतून आम्ही सुरू करतोय. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेले मुद्दे आपल्या लक्षात आलेत. महाराष्ट्र सरकारला घालवण्यासाठी, शेवटचा धक्का देण्यासाठी या शिवस्वराज्य यात्रेचा आजपासून प्रारंभ होतोय. तुम्हा आम्हा सर्वांचे आदरणीय नेते पवार साहेब यांच्या आशीर्वादाने काय चमत्कार मागच्या लोकसभेत घडला हे आपण सगळ्यांनी पाहिलं. sharadpawar साहेबांना साथ नेहमीच देणारा हा सगळा या भागातला मावळा आहे.
पवार साहेबांच्या वर नितांत प्रेम असणारी अनेक लोक या ठिकाणी स्वतःहून या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्व नेते देखील या सर्वांचा उल्लेख करतात आणि पवार साहेबांना मानणारे बहुसंख्य या मतदारसंघातले कार्यकर्ते आज पवार साहेबांच्या पुढच्या यशाला देखील प्रोत्साहन देत आहेत. विधानसभेच्या निवडणुका दोन अडीच महिन्यात होतील. माझा अंदाज आहे की हे सरकार थोडं घाबरलेलं आहे, म्हणून ते निवडणुका ऑक्टोबर महिन्यात घेण्याच्या ऐवजी दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दहा पंधरा तारखेला घेतील. त्यांना जास्त वेळ पाहिजे. तिजोरीत जे शिल्लक पैसे आहेत ते सगळे वाटून झाल्यावर लोकांच्या पुढे जायचं, अशी मानसिकता त्यांची आहे. आणि म्हणून माझा विश्वास आहे की महाराष्ट्र स्वाभिमानी लोकांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने मगाशी सांगितल्याप्रमाणे गद्दारांना कधी माफ केलेलं नाही. फसवणाऱ्या माणसाचा मराठी माणसाला नेहमी राग आहे. जो फसवतो त्याच्या विरोधात माणसं आजपर्यंत महाराष्ट्राची उभी राहिलेली आहेत. आपण ज्या शिवनेरीच्या पायथ्याशी आज सुरुवात करतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील तोच आदर्श आहे. जो फसवतो, जो गद्दारी करतो त्याला त्याचं प्रायश्चित्त त्याच्या पदरात टाकायचं. आणि म्हणून आज शिवनेरीपासून आम्ही ही शिवस्वराज्य यात्रा करतोय. ही शिवस्वराज्य यात्रा कोणावर टीका करण्यासाठी नाही, तर महाराष्ट्र सरकारच्या चुका समोर माणसांच्या मांडणं, जनतेच्या मांडणं, या सरकारचा भ्रष्टाचार जनतेच्या समोर मांडणं, या सरकारने केलेल्या घोड चुका तुम्हा सर्वांच्या समोर मांडणं आणि त्याचबरोबर भविष्यातलं रयतेचं राज्य आम्ही आणू इच्छितो, त्या रयतेचं राज्य आणण्यासाठी सामान्य माणसांच्यात प्रखर असा विश्वास निर्माण करण्याचं काम आम्ही सगळे करणार आहोत. मला आठवतं की पाच वर्षापूर्वी याच शिवनेरीच्या जुन्नरमधून आपण या अशाच शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्या भागाची पहिली पार्ट वन म्हणा त्याला सुरुवात केलेली. आणि त्याच वेळी पाऊस आला. पाऊस आल्यानंतर मी माझ्या मतदारसंघात इथलं भाषण करून गेलो आणि तिकडं मतदारसंघात गेल्यावर बरोबर आजच्याच दिवशी नदी आणि रस्त्यावरचं पाणी एक झालं आणि आमची बोट वाहून जायला लागली. कशी बशी रस्त्याच्या एका झाडाला टेकली आणि त्याचा आधार घेऊन एक दोन तास आम्ही थांबलो आणि मग बाकी दुसरी बोट येऊन आम्हाला काढलं. मगाशी देखील छोटासा क्रेनच्या पुढचं बकेट थोडं वीस डिग्रीनं खाली टिल्ट झालं, त्याच्या महाराष्ट्रभर बातम्या झाल्या. याचा अर्थ डॉक्टर अमोल कोल्हे महाराष्ट्राचं आपल्यावर लक्ष आहे आणि महाराष्ट्राचं आपल्यावर प्रेम देखील आहे, आपल्या सगळ्यांची काळजी देखील महाराष्ट्राला आहे. ही शिवस्वराज्याची राष्ट्रवादी काँग्रेसची सुरू झालेली आजची यात्रा ही महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधी आहे, दलबदलू लोकांच्या विरोधी आहे, महाराष्ट्रातलं राजकारण बिघडवणाऱ्यांच्या विरोधी आहे आणि कलुषा कब्जींच्या विरोधी देखील ही शिवस्वराज्य यात्रा करणं, जे सामान्य माणसांच्या मनात विष कालवण्याचं काम करतात, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचं काम करण्याचं काम ज्यांनी सत्तेत बसून केलंय त्या सगळ्यांच्या विरोधी आमची ही यात्रा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी आपण द्यावा. डॉक्टर अमोल कोल्हे आणि या तालुक्यातले सगळे मान्यवर नेते आज या व्यासपीठावर आले. आमचे बाळासाहेब दांगटी आले, गेले का? त्यांनी भाषण करून जाण्याची परवानगी मागाशी घेतली. महाविकास आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित आहेत. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं जरी ही यात्रा काढलेली असली तरी काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, ते सर्व नेते आम्हाला वेगवेगळ्या या यात्रेत सहभागी होऊन साथ देणार आहेत. पण आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका महाविकास आघाडीची भूमिका आहे. महाविकास आघाडीला सुसंगत असणारी भूमिका महाराष्ट्रात मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा करणार आहे, हा मी आपणा सर्वांना विश्वास देतो. आज खरं म्हणजे अनेक विषय माझ्या आधी सगळे बोललेत, मी जास्त बोलणार नाही, पण आज माझी विनंती आहे आपल्याला की पुढचा काळ हा प्रचंड अशा सत्ता संपत्ती याच्या विरोधी लढण्याचा आहे. लोकसभेत काय झालंय हे तुम्हाला माहिती आहे. पाऊस पडतो हे आम्ही समजतो, पण पैशाचा पाऊस येतो हे आजपर्यंत कधी बघितलं नाही. लोकसभेची यांनी नगरपालिका केली, अशी ह्यांची राजकारणाची नीती आहे. आणि म्हणून पैशाला महाराष्ट्र नमला नाही, झुकला नाही, वश झाला नाही, म्हणून महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जनतेने महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याकडे अनेक जण येतील, तुम्हाला सांगतील आम्ही सुरू केलेल्या योजना चालू ठेवायच्या असतील तर आमच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा. तुम्हाला सांगतील की आम्ही अशी योजना चालू केली आहे, तशी योजना चालू केली आहे आणि ह्या योजना पुढे न्यायच्या असतील तर आम्हाला मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. मी आपणाला नम्रपणाने, इथं आमच्या आया बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत, नम्रपणाने सांगतो, विचार न करता चालू केलेल्या काही योजना महाराष्ट्रात आहेत, पण त्या विचारपूर्वक चालवण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही कुणीही चिंता करू नका, पुढच्या महाराष्ट्राचं आमचं सरकार येईल त्यावेळी या सगळ्या योजनांना योग्य फ्रेमवर्क मध्ये बसून योग्य पद्धतीनं चालवण्याचं काम करू. आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, पण ह्या लाडकी बहीण योजनेला अजून सरकारने हेड पण काढलेलं नाही, बजेटमधलं हेड. आम्ही याच्यावर जास्त बोलत नाही. देत आहेत, अर्ज भरा, काय असेल ते लाभ ज्याचे त्याचे, कारण खिशातून कोणी देत नाही, तिजोरीतून देत आहेत. आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाला त्याचा वाटा त्यात मिळाला पाहिजे. फक्त आदिवासी विभागाचे पैसे कमी करून काही वाटू नका आणि सामाजिक न्याय विभागाचे मागासवर्गीय समाजाचे पैसे कमी करून काही वाटू नका. तुमचा आजचं जे सध्या चाललेलं आहे ते बजेटमधून आदिवासी विभागाचे पैसे मागच्या वर्षी तुम्ही कमी केले, मागच्या वर्षी तुम्ही मागासवर्गीय समाजाचे डिपार्टमेंटला दिलेले पैसे कमी केले, आता या वर्षी पण तुमची नीती तीच आहे. आता सरकार सांगतंय कोणत्याही फाईलवर लिहितात की कृपा करा आता काही पाठवू नका, आता जे जे आहे ते सर्व एकत्रित एकाच योजनेला खर्च करायचंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना आता बंद करण्याचा कार्यक्रम फाईलवर चालू आहे. मला त्याही विरोधात बोलायचं नाही, जे मिळतंय ते मिळू दे, आम्ही आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं आणि जास्त व्यवस्थितपणाने देण्याचं काम करू, एवढाच मी विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मार्फत देतो. वेळ बराच झालाय. आज आपल्या सर्वांना या निमित्ताने मोठ्या संख्येने इथं आलात. सभेची वेळ अकरा होती, पण मीच सकाळपासून जरा दट्ट्या मारला की नऊ आणि साडेदहाच्या आतच सभा चालू केली पाहिजे. डॉक्टर अमोल कोल्हे आधी मला सांगत होते जरा माणसं येऊ देत नंतर चालू करू साहेब, कारण अकराची वेळ दिली आहे, तुम्ही का लवकर आला? मी त्यांना म्हटलं आपला मुहूर्त नऊ ते साडेदहाच आहे.
त्याच्या आत सभा चालू झाली पाहिजे का, तर आज चार सभा आहेत आणि म्हणून मी थोडासा आग्रह केला. काही लोकांची तारांबळ झाली, काही लोक माझ्यावर चिडली असतील, पण पुढची सभा एकला आहे, नंतर चारला आहे, नंतर भोसरीची जाहीर सभा सहा वाजता आहे आणि त्यामुळे वेळ होईल म्हणून मी थोडासा आग्रह केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने जे जे चालतं, जे जे सुरू होतं ते महाराष्ट्रात यश घेऊन येतं. मागच्या वेळी शिवस्वराज्य यात्रा काढली त्यावेळी मला आठवतंय की लोक म्हणायची यांचे पंधरा वीस आमदार, बावीस आमदार, तेवीस आमदार येतील आणि काँग्रेसचे साधारणपणे सतरा अठरा आमदार येतील असं लोक सांगायचे, म्हणजे सोशल मीडियावर. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही वातावरण महाराष्ट्रातल्या जनतेचं बघितल्यावर सांगितलं की आमच्या त्रेसष्ट जागा येतील, आल्या चोपन्न. पण यावेळी अमोल कोल्हेजी मागच्या वेळेच्या दुप्पट जागा आणायच्यात आपल्याला. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि काँग्रेसच्या मिळून एकशे सत्तर पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात येतील हा विश्वास मी आज या निमित्तानं देतो. पुढचं सरकार आपलंच येणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी या भागातले अनेक प्रश्न, आता बिबट्याचा प्रश्न दोन हजार चार पासून सुरू आहे, नुसत्या घोषणाच, निवडणूक आल्यावर तर फारच घोषणा सुरू झाल्या, अगदी हिरड्याचा कारखाना देखील आठवायला लागलाय. निवडणूक जवळ आल्यावर काय काय आठवायला लागले. अरे इतके वर्ष तुम्ही सत्तेत होता त्यावेळी नाही आठवलं, पण आता आपल्या हातातनं माणसं गेली हा विश्वास आल्यावर तुम्ही म्हणाल ते देण्याची तयारी आहे. तुम्ही कुणी जर उभा राहून त्यांच्या सभेत सांगितलं हे बाकीचं काहीच नको, आम्हाला चंद्र आणून द्या, तर त्या चंद्र आणून देण्याच्या कल्पनेला देखील ते होकार देतील, कारण लाडकी खुर्ची वाचवायची आहे. आणि हे सगळे जे चाललंय ते लोकसभेच्या आधी बहीण लाडकी नव्हती, लोकसभा झाल्यानंतर बहीण लाडकी झाली, लाडका भाऊ झाला. सगळ्या गोष्टी लोकसभेच्या नंतर आहेत. उशिरा सुचलेलं शहाणपण महाराष्ट्राने ओळखलेलं आहे आणि यांना यांची जागा दाखवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करूया एवढीच विनंती करतो. आणि मी या निमित्ताने घोषणा देतो, उभा राहून घोषणा द्या, काही बिघडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, राजर्षी शाहू महाराज यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हर हर महादेव. जय महाराष्ट्र, जय हिंद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.